राज्यात एक गाव असं आहे ज्या गावात तुम्हाला दोनशे चार प्रकारचे फुलपाखरं पाहायला मिळतात आणि यामुळे ज्या गावाला फुलपाखराचं गाव म्हणून ओळखलं जातं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा भाग पस्तीसावा आणि आज मी बोलतोय सिंधुदुर्गमधल्या सावंतवाडी तालुक्यातल्या पारपोली या गावाबद्दल. जैवविविधतेचा खजिना असलेल्या पारपोलीत वेगवेगळ्या प्रजातीची फुलपाखरं आढळून येतात. आंबोलीमध्ये फुलपाखरांची विविधता खूप जास्त आहे, त्यामुळेच इथे जवळपास दोनशे चार प्रकारच्या फुलपाखरांची नोंद झाली आहे. सदर्न बर्ड विंग हे देशातलं सगळ्यात मोठं फुलपाखरू या भागात सापडतं. याशिवाय cruiser, pipefly, jigger, red spot, duke यांसारखी सुंदर फुलपाखरं इथे पाहायला मिळतात. या फुलपाखरांचं संवर्धन आणि संरक्षण करून पारपोली हे गाव आज फुलपाखरांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या सगळ्या नैसर्गिक ठेव्याची माहिती लोकांना व्हावी यासाठी इथे फुलपाखरू महोत्सव आयोजित करण्यात येतो. या फुलपाखरू महोत्सवात पर्यटकांना पदभ्रमंती, जंगल ट्रेक, सर्व सुखसोयींनी युक्त होमस्टे अशा गोष्टी अनुभवता येतात. अशा या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या फुलपाखरांच्या गावाला भेट द्यायला तुम्हाला आवडेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.